रशियाकडून कच्चा तेल खरेदी करण्याच्या मुद्द्यावरून अमेरिकेनं भारतावर अतिरिक्त 25% कर लादलाय. त्यामुळे भारतीय वस्तूंवर आता 50% टॅरिफ लावण्याची घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. ट्रम्प यांनी भारतावर 50% टॅरिफ लावून त्यांचा राग दाखवून दिलाय. पण यामुळे भारतावर याचा काय परिणाम होणार? अमेरिकेत भारतातून निर्यात होणाऱ्या कोणत्या वस्तूंवर हा टॅरिफ म्हणजे कर लादला जाणार? त्यामुळं कोणत्या उद्योगांना काय तोटा होणार? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. ब्राझील नंतर आता भारत आणि अमेरिका या दोन देशात आंतरराष्ट्रीय संबंध ताणले गेल्याचं दिसतंय. गेले काही दिवस सुरू असलेल्या घडामोडींनंतर आता यात आणखी भर पडली आहे, कारण अमेरिकेनं भारतीय वस्तूंवर अतिरिक्त 25% कर लावण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला मोठा धक्का दिलाय. रशियाकडून शस्त्र आणि खनिज तेल खरेदी केल्यामुळे ट्रम्प यांचा भारतावर राग असल्याचं यातून दिसतंय. टॅरिफमध्ये दुप्पट वाढ करून रशियाचा राग अमेरिकेनं भारतावर काढलाय. अमेरिकेच्या भारतावर केलेल्या या करवाढीचा सर्वाधिक फटका रत्न म्हणजे हिरे, दागिने, कापड, चामडं किंवा लेदर, कोळंबी, रसायनं आणि यंत्रसामग्री यासारख्या क्षेत्रांना बसेल. उद्योग तज्ज्ञांचं म्हणणं आहे की या करवाढीमुळे अमेरिकेला होणारी भारतीय निर्यात 40 ते 50% कमी होऊ शकते आणि लाखो लोकांच्या रोजगारावरही त्याचा थेट परिणाम होऊ शकतो. टॅरिफ वाढीचा ट्रम्प प्रशासनाचा हा निर्णय अधिक वादग्रस्त ठरलाय, कारण चीन आणि तुर्कीसारख्या देशांवर असा कोणताही दंड लावण्यात आलेला नाही, जे अजूनही रशियाकडून कच्चं तेल आणि इतर उत्पादनं खरेदी करतात. त्यामुळे दुप्पट टॅरिफ हे भारत विरोधी, एकतर्फी आणि भेदभावपूर्ण पाऊल आहे, जे फक्त भारताला लक्ष्य करताय असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. ट्रम्प यांच्या टॅरिफ वाढीचा भारतातून अमेरिकेला निर्यात होणाऱ्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीवर परिणाम होणार आहे, कारण अमेरिका भारताकडून मोठ्या प्रमाणात कपडे आयात करते. तज्ज्ञांच्या मते टॅरिफ वाढीचा सर्वात मोठा फटका कापड आणि वस्त्र उद्योगाला बसेल. 2024-25 मध्ये भारत आणि अमेरिका यांच्यातील एकूण द्विपक्षीय व्यापार 131.8 अब्ज डॉलर्स होता. त्यापैकी भारतानं अमेरिकेला 86.5 अब्ज डॉलर्सची निर्यात केली. थिंक टँक GTRIच्या अहवालानुसार भारतीय उत्पादनं आता अमेरिकेत खूप महाग होतील, ज्यामुळे भारताची अमेरिकेला होणारी निर्यात 40 ते 50% कमी होऊ शकते. कापड आणि वस्त्र उद्योगातली अमेरिकेत भारताची उलाढाल ही 10.3 अब्ज डॉलर्स इतकी आहे. भारताच्या कापड आणि वस्त्र निर्यातीसाठी अमेरिका ही सर्वात मोठी बाजारपेठ आहे आणि या निर्णयामुळे या क्षेत्राच्या स्पर्धात्मकतेला गंभीर नुकसान होईल असंही त्यांचं म्हणणं आहे. संघटनेनं सरकारकडून तात्काळ हस्तक्षेप करून दिलासा देण्याची मागणी केली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफचा दुसरा फटका भारताच्या ज्वेलरी म्हणजे रत्न आणि हिरे उद्योगाला बसू शकतो. भारताकडून जगभरात हिऱ्यांची निर्यात होते. यात अमेरिकेला होणाऱ्या निर्यातीचा वाटा मोठा आहे. टॅरिफ दुप्पट झाल्याचा परिणाम अमेरिकेत निर्यात होणाऱ्या ज्वेलरी आणि हिऱ्यांना बसेल.
अमेरिकन बाजारात त्यांचे दर वाढतील. अमेरिकन बाजारात भारताची हिरे आणि दागिने उद्योगात 12 अब्ज डॉलर्सची उलाढाल होते. या व्यतिरिक्त कोळंबी 2.24 अब्ज डॉलर्स, चामडे आणि पादत्राणे 1.18 अब्ज डॉलर्स, रसायनं 2.34 अब्ज डॉलर्स आणि यंत्रसामग्री 9 अब्ज डॉलर्स इतकी उलाढाल अमेरिकेत होते, ज्याचा संबंध थेट भारतातून होतो. विशेष म्हणजे या क्षेत्रांमध्ये आधीच खूप स्पर्धा आहे आणि मार्जिनही खूप कमी आहे. भारतीय कोळंबीवर आधीच 2.49% अँटी डम्पिंग ड्युटी आणि 5.77% काउंटर वेलिंग ड्युटी आकारली जाते. आता 25% अतिरिक्त टॅरिफ लादल्यानं एकूण ड्युटी 33.26% वाढेल, ज्यामुळे भारत अमेरिकन बाजारपेठेत इक्वेडोर सारख्या देशांशी स्पर्धा करू शकणार नाही, ज्यांना फक्त 15% टॅरिफ भरावं लागतंय, असं कोलकाताच्या मेगामोडाचे MD Yogesh Gupta यांचं म्हणणं आहे. ट्रम्प यांच्या टॅरिफ रागामुळे आता ऑर्गॅनिक केमिकल्सवर 54% कार्पेटवर 52.9%, विणलेल्या कपड्यांवर 63.9%, दागिने आणि हिऱ्यांवर 52.01% आणि यंत्रसामग्रीवर 51.3% शुल्क आकारलं जाईल. हे शुल्क अमेरिकेनं आधीच लादलेल्या आयात शुल्काव्यतिरिक्त असेल. नवीन शुल्काचा पहिला टप्पा 7 ऑगस्ट पासून लागू होईल आणि दुसरा टप्पा 27 ऑगस्ट पासून लागू होईल. दरम्यान भारतीय वस्त्रोद्योग महासंघानं या निर्णयाला गंभीर चिंतेचा विषय म्हटलाय. हा निर्णय भारतीय निर्यातीसाठी मोठा धक्का आहे, कारण भारताच्या सुमारे 55% निर्यात थेट अमेरिकन बाजारपेठेशी जोडली गेली आहे. या 50% शुल्कामुळे भारतीय उत्पादनं आता 30 ते 35% महाग होतील, असा सूर वस्त्र उद्योगातल्या तज्ज्ञांमधून उमटतोय. एकंदरीत रशियावरच्या रागातून ट्रम्प यांनी भारतावर सूड उगवलाय का आणि त्यातूनच 50% टॅरिफचा निर्णय झाला का, असा सवाल आहे. या करवाढीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.